रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. काल आपण राजर्षी शाहू यांच्या कार्याचा आणि त्याच्या परिणामांचा विचार केला. आज असेच आणखी एक राजघराण्यातले आणि आधुनिक भारताचे निर्माते ज्यांना आपण म्हणू शकतो असे महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या जीवनातील काही प्रसंग समतेच्या अंगाने, समरसतेच्या अंगाने समजून घेणार आहे. सयाजी महाराजांचा कालखंड तसा दीर्घ आहे. 1863 ते 1939 हा त्यांचा कालखंड आहे आणि या कालखंडात आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात क्रांतिकारकांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्यापासून ते देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या संस्थानाचा खूप मोठा निधी देशाच्या तिजोरीमध्ये जमा करण्यापर्यंत असे वेगळ्या वेगळ्या स्वरूपाचं या बडोदा संस्थानाचं आणि सयाजीराव महाराजांचं कार्य आहे. सयाजी महाराज हे कला, संगीत, साहित्य याचे प्रेमी होते. आजही आपण बडोद्याला गेलो तर त्याची प्रचिती येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणासाठी मदत करणारे, त्यांना शिष्यवृत्ती देणारे हे सयाजीराव गायकवाड होते. त्याचबरोबर आपल्या संस्थानात काही क्रांतिकारक बदल घडवून आणणारे असे ते होते. सहकार क्षेत्रातली पहिली बँक ही सयाजीराव गायकवाडांनी सुरू केलेली आहे हे आपल्याला माहिती असतंच. आज बडोदा सहकारी बँक या नावाने ती ओळखत असली तर त्यावेळेस तिचं नाव वेगळं होतं, पण या बँकेच्या माध्यमातून त्यांनी सहकाराची रुजवणूक त्यांच्या संस्थानात केली होती. वेगळ्या वेगळ्या व्यक्तींना राजाश्रय त्यांनी दिलेला आहे. मग ते साहित्यिक असतील, क्रांतिकारक असतील, योगी असतील किंवा वेगळ्या वेगळ्या कलांचे अभ्यासक असतील, या सगळ्यांच्या पाठीमागे सयाजीराव महाराज उभे राहिलेले आहेत. म्हणजे जी ऐतिहासिक लेखन करणारे सरदेसाई यांना सुद्धा त्यांनी खूप मोठी मदत केलेली आहे. या सयाजीराव महाराजांच्या जीवनात आपण समतेचा, समरसतेचा विचार करतो तेव्हा राजघराण्यात पूर्वी जातीनिहाय भोजनाच्या पंक्ती बसत असत. जो ज्या जातीचा असेल तो त्या पंक्तीत बसेल.
महाराजांनी ही असं पंक्ती प्रपंच म्हणूया आपण ज्याला, की वेगळं वेगळंपण हा बंद करून टाकला आणि दोनच प्रकारच्या पंक्ती बसतील, म्हणजे ज्यांना मांसाहार करायचा ते मांसाहाराच्या पंक्तीत बसतील आणि जे शाकाहारी असतील ते शाकाहाराच्या पंक्तीत बसतील. असा इतका क्रांतिकारी बदल, म्हणजे एका ज्या परिसरात किंवा ज्या वास्तूमध्ये जातीनिहाय पंक्ती बसत होत्या, जातीचे वेगळे वेगळे गट होत होते, ते सगळं तोडून एका पातळीवर एका पंक्तीत सगळ्यांना आणण्याचं काम या महाराजांनी केलेलं आहे आपल्याला लक्षात येतं. सयाजीरावांचं समाजाबद्दल आस्था किती होती, करुणा किती होती, त्याचे असंख्य उदाहरणं आपल्याला त्यांच्या चरित्रात पाहायला मिळतात. एक छोटं उदाहरण आहे, त्यांचा एका ठिकाणी प्रवास होता आणि राजाचा प्रवास म्हणजे राजाला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी सोबत घेऊन जायचं अशी ती पद्धत. तर त्या ज्या प्रवासात रावटी टाकून सयाजीराव राहिले होते त्याच्या बाजूला एक रावटी होती आणि त्याच्यामध्ये सयाजीरावांचे सगळे पोशाख, सगळी वस्त्र, आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी आणि असंख्य पादत्राणं होती. म्हणजे महाराजांना कुठल्या वेळेस कुठलं पादत्राण घालायचं हे महाराज ठरवतील, आपण कसं ठरवणार, म्हणून त्यांच्या सेवकांनी ती सगळी पादत्राणं वगैरे सोबत आणली होती. आणि हे महाराजांच्या लक्षात आल्यावर त्यांनी आसपासच्या गावातल्या लोकांना बोलवलं आणि त्यांना ती सगळी पादत्राणं वाटून टाकली आणि दोनच जोड आपल्यासाठी ठेवले की जे परत आपल्या बडोद्याला जाईपर्यंत त्यांना उपयोगाचे राहतील. यामागचा भाव काय होता त्यांचा, तर समाज उपेक्षित असेल, वंचित असेल, सुविधांपासून दूर असेल तर आपण एकात्म होऊ शकत नाही, राष्ट्राच्या विकासासाठी एकत्र येऊ शकत नाही. त्यामुळे राष्ट्राचा विकास करायचा असेल तर समाजाचा विकास केला पाहिजे. समाजाचा विकास करायचा असेल तर व्यक्तीच्या संबंधात जी आपले सामाजिक भावना आहे, जी सामाजिक व्यंग आहेत ती दूर केली पाहिजेत, तिथे प्रबोधन केलं पाहिजे. आणि नुसतं प्रबोधन करून हा बदल होणार नाही तर त्याच्यासाठी कृती केली पाहिजे. ही भूमिका सयाजीराव महाराजांची होती. सयाजीराव महाराजांनी अस्पृश्यता निवारणासाठी आपापल्या संस्थानातील लोकांना प्रेरणा दिलीच. नुसती प्रेरणा देऊन ते थांबले नाही, तर त्यांनी कृतीतून काही उदाहरणं या आपल्या बडोदा संस्थानात स्थापन केलेली आहेत. ही उदाहरणं एकत्रित पाणी पुरवठ्याची असतील, एकत्रित भोजनाची असतील, एकत्रित शिक्षणाची असतील, त्याचबरोबर सगळ्यांना एकत्रित येऊन काही विचार करता आला पाहिजे, समतेचा विचार करता आला पाहिजे, याची एक पृष्ठभूमी बडोदा संस्थानानं सयाजीराव महाराजांच्या माध्यमातून उभी केली.
स्वातंत्र्यपूर्व काळात आपल्या देशात असंख्य संस्थानं होती. त्या सगळ्या संस्थानांना देश स्वतंत्र झाल्यावर वल्लभभाई पटेलांनी एकत्र करून आपल्या देशाशी जोडलं. पण त्या स्वातंत्र्यपूर्व काळात संस्थानं म्हणून समाज उपयोगी, समाजाच्या हिताची आणि देशाला आदर्शवत ठरतील अशी काम करणारी तीनच संस्थानं आपल्या देशात त्या काळात होती. त्यामध्ये त्रावणकोर होतं, बडोदा होतं आणि काल आपण ज्याचा उल्लेख केला ते कोल्हापूरचं संस्थान होतं. सयाजी महाराजांचा जीवनातला आदर्श, समतेचा आदर्श, समरसतेचा आदर्श घ्यायचा असेल तर त्यांनी प्रजाहित दक्ष ही जी भूमिका घेतली, त्यामुळे प्रजेच्या आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करणं आणि राजा म्हणून आपली जी जबाबदारी आहे ती पूर्णपणाने पार पाडणं याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं. आजच्या काळात आपल्याकडे राजेशाही नाही, पण एक मोठा भाऊ छोटा भाऊ किंवा एक समूह म्हणून जरी विचार केला तरी आपण आपल्या समाज बांधवांकडं कशा पद्धतीनं पाहिलं पाहिजे, त्याचा कसा विचार केला पाहिजे याची दिशा नक्कीच सयाजीरावांच्या चरित्रातून आपल्याला पाहायला मिळते. ते चरित्र आपण अनुभवलं पाहिजे, वाचलं पाहिजे आणि त्यातले आदर्श आपल्या जीवनात उतरवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. रामकृष्ण हरी, वासुदेव हरी.